Bigg Boss पाचचा काल ग्रँड फिनाले झाला आणि या ग्रँड फिनालेमध्ये सर्वांना जो अपेक्षित निर्णय होता तोच अपेक्षित निर्णय आला आणि ह्या बिग बॉस पाच सीझनचा विजेता ठरला तो म्हणजे सूरज चव्हाण, ज्याला आपण गुलीगत सूरज चव्हाण असं देखील म्हणतो. आणि
Bigg Boss Marathi season five चा विनर आहे सूरज चव्हाण.
सर्वांनाच अगदी सीझनच्या थोड्या दिवसाच्या नंतर सर्वांचंच म्हणणं होतं की हा सीझन हा सूरज चव्हाणच जिंकेल. आणि सूरज चव्हाण पण ठामपणे सांगत होता की ही ट्रॉफी जर कोण उचलेल तर तो मीच उचलेल. आणि बाकी खूप चांगले स्पर्धक होते आणि टॉप टू मध्ये सूरज आणि अभिजित राहिला. जर आता बघितलं तर शेवटच्या आठवड्यामध्ये सहा प्लेयर या शेवटच्या आठवड्यामध्ये उरले होते. त्याच्यामध्ये काल जान्हवी ही सहा नंबरला तिने स्वतःहून एक्झिट घेतली आणि तो खूप जबरदस्त टास्क तिने खेळला आणि स्वतःहून तिने स्वतःला काही आत्मपरीक्षण करून तिने तो निर्णय घेतला आणि तो खूप सुंदर निर्णय होता तिचा. आणि तिने नऊ लाखाचं जे प्राइज ठेवण्यात आलं होतं त्या टास्कमध्ये ते तिने घेतलं आणि ती बाहेर पडली. आणि नंतर रितेश देशमुख यांनी तसं दाखवलं की ती सहा नंबरलाच राहणार होती, त्याच्यामुळे जर ती सहा नंबरचं ते बक्षीस घेते नाही तर तिला असंच बाहेर जावं लागलं असतं. तर खूप जबरदस्त तिने काल डोकं चालवलं आणि सहा नंबरला ती बाहेर पडली. त्याच्यानंतर पाच नंबरला अंकिता वालावलकर ही राहिली. त्याच्यानंतर चार नंबरला डीपी दादा राहिले. तीन नंबरला टॉप थ्री बरेच जण लोक म्हणतच होते की टॉप थ्री मध्ये निक्की येईल, सूरज असेल आणि आपला अभिजित असेल. आणि त्याच्याप्रमाणे टॉप थ्री मध्ये ते तिघं पण आलेच आणि निक्कीला टॉप थ्री मधून बाहेर जावं लागलं आणि टॉप टू मध्ये अभिजित आणि सूरज चव्हाण हे दोघं राहिले. आणि अभिजित हा खूप जबरदस्तच या सीझन मध्ये दिसला आपल्या सर्वांना. आणि नो डाऊट जर ह्या सीझन मध्ये सूरज चव्हाण नसता तर शंभर नाही दोनशे टक्के अभिजित सावंत हाच बिग बॉसचा विनर ठरला असता. परंतु सूरजच्या या सगळ्या फॅन फॉलोअर्स समोर अभिजित काल कुठेतरी कमी पडताना दिसला. अभिजितच काय तर संपूर्ण सीझन मध्ये सूरज हा प्रत्येक आठवड्यामध्ये सर्वांना वरचढ असा दिसत होता आणि त्याच्या मागे सर्व आपल्या प्रेक्षक वर्गांचं प्रेम होतं. आणि हे इतकं सारं सूरजला प्रेम का मिळालं तर सूरजचा असलेला साधेपणा, त्याचबरोबर सूरजने जो संघर्ष केलाय तर त्याच्या संघर्षासाठी हा सगळा संपूर्ण महाराष्ट्रातून त्याला मिळणारे सगळं प्रेम होतं. आणि ह्या प्रेमापुढे हे सगळे जे स्पर्धक होते ते फिके पडताना दिसले. आणि अखेर काल ज्या प्रकारे सर्वांचं मत होतं की हा सीझन जो आहे आणि या सीझनचा जो विजेता आहे हा सूरज चव्हाणच असेल आणि त्या प्रकारे काल सूरज चव्हाण हा विजेता ठरलेला आहे. काल जबरदस्त सूरजकडून देखील आपल्याला सेलिब्रेशन पाहायला मिळालं. परंतु मित्रांनो, आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक काही चर्चा करणार आहोत की काल जसं सूरजने काल ट्रॉफी उचलली आणि सूरज चव्हाण विजेता झालाय, त्याच्याबरोबर जेवढ्या लोकांना आनंद झालाय तर त्याच्याबरोबर काही लोकांच्या पोटात आता पोटदुखी झाली आहे की एक गरीब मुलगा, एक साधा मुलगा कसा काय बिग बॉसचा एका एक हाय लेवल प्रोफाईल असलेल्या शोचा विजेता बनू शकतो. आणि मग त्यांचं जी पोटदुखी आहे किंवा त्यांचा जो जळका स्वभाव आहे तो पुन्हा एकदा सोशल मीडियामध्ये त्यांनी आपला व्यक्त करायला सुरुवात केली. आणि मग ते पुन्हा एकदा आता सोशल मीडियामध्ये जेवढे जेवढे व्हिडिओ सूरज चव्हाणचे येतात त्याच्यावरती कमेंट बॉक्समध्ये ते येऊन टाकतायत की सूरजचा आपले रानू मंडल होणार आहे, लवकरच सूरज चव्हाण रानू मंडल होताना दिसेल, सूरज हा भंगारच आहे आणि भंगारच राहणार आहे आणि सूरज चव्हाण लवकरच आपल्या रस्त्यावर येताना दिसेल. तर, तर मित्रांनो, ज्या सूरज चव्हाणला तुम्ही इतकं कमी लेखताय तर कशासाठी लेखताय, काय त्याच्यामध्ये कमी आहे? हा, परमेश्वराने त्याला काही त्याच्या आयुष्यामध्ये संकट आणले असतील आणि त्याची परिस्थिती थोडीशी खराब होती असेल, पण अशा परिस्थितीतून उठून त्याने आपलं ब-, आयुष्य जे आहे ते बदलवण्याचा प्रयत्न केला आणि नुसता प्रयत्न केला नाही तर आपलं आयुष्य बदलून दाखवलं. मोठ्या मोठ्या भल्या भल्या ऍक्ट्रेस, आता तुम्ही अभिजित सावंतचा विचार केला तर अभिजित सावंत हा खूप मोठा आयडॉल आहे आणि त्या आयडॉलला देखील या सूरज समोर टिकता आलं नाही. याच्यावरून त्याने किती मोठं हे अचिव्हमेंट आपल्या आयुष्यामध्ये साध्य केलंय हे तुम्ही बघू शकता. त्यामुळे या सूरजला सपोर्ट करायचं सोडून जर अशा तुम्ही कमेंट जर सोशल मीडियामध्ये जर येऊन टाकत असाल तर मित्रांनो, भंगार हा सूरज चव्हाण नाही तर भंगार हे तुम्ही आहात. तुमची मेंटॅलिटी आहे की तुम्ही एखाद्याने मिळवलेलं यश हे तुम्हाला पचवता येत नाही, तुमचा जळका स्वभाव आहे. आणि तुम्ही लिहून ठेवा की हे जेवढे लोक ज्या सोशल मीडियामध्ये येऊन सूरजला भंगार म्हणतायत किंवा त्याचा रानू मंडळच होईल असं जे काय म्हणतायत, तर मित्रांनो तुम्ही आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही. कारण का जो माणूस दुसऱ्याने मिळवलेलं यश हे पचवू शकत नाही त्या माणसाला आयुष्यामध्ये कधीच चांगलं यश मिळू शकत नाही. आणि तुम्ही राहिला प्रश्न सूरजचा रानू मंडल व्हायचा, तर रानू मंडल ह्या एक स्टेशनवर गाणं म्हणणाऱ्या होत्या आणि तिथून त्यांना कोणी पाहिलं असेल त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि तिथून त्या हिमेश रेशमिया यांच्या गाण्यामध्ये गेल्या आणि त्यांची बाकी काय प-, जी स्टोरी आहे ती स-, आपल्या सर्वांना माहिती आहे. पण सूरज चव्हाण हा खूप वेगळा आहे मित्रांनो. त्याने आपल्या परिस्थितीशी संघर्ष केला आहे, कोणासमोर भीक नाही मागितले, पडेल ते काम केले, पडेल ते मेहनत केले आणि आपल्या स्वतःच्या जीवावर सोशल मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये बिग बॉसमध्ये येण्यापूर्वी पण लोक असंच त्याला ट्रोल करत होते की कुठून आलाय, काय आलाय, असाच आहे, भंगारच आहे का. परंतु आज, आज सूरज चव्हाणला मिळणारा जो पाठिंबा आहे हा खूप मोठा आहे आणि खूप मो-, लोकांच्या मनात त्याच्याबद्दल सहानुभूती आहे. आणि ती का आहे तर मित्रांनो, त्याला केलेला संघर्ष हा खूप मोठा आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या कमेंट कुणी करू नका, कारण का त्याने मिळवलेले यश हे खूप मोठं आहे आणि एक गरिबाचा मुलगा एक संघर्षातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याला पाठिंबा द्या आणि तुमची ही जी काही सडलेली मानसिकता आहे तुमच्याकडेच ठेवा आणि सूरज चव्हाणला तो काय पुढे जातोय त्याच्यासाठी त्याला शुभेच्छा द्या. मित्रांनो, आयुष्यामध्ये अशाच गोष्टी घडत असतात की आयुष्यामध्ये दोन प्रकारचे लोक असतात.
जे लोक पूर्वी जेव्हा सूरज चव्हाणची परिस्थिती खराब होती तेव्हा त्याला लोक ट्रोल करत होते, प्रचंड प्रमाणात ट्रोल करत होते. परंतु त्या टायमिंगला पण असे काही लोक होते जे ते त्यावेळी त्याला सपोर्ट करत होते की काही ना का होईना काहीतरी करतोय आणि त्याच्या माध्यमातून आपली परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर सक्सेस झाल्यानंतर देखील काही लोक असेच असतात की जे पूर्वी ट्रोल करत असतात. एखादा माणूस सक्सेस झाला की ती लोक पुढे येतात आणि मग त्यांचा जी फेम त्यांना मिळालेली असते. जसं आता सूरज बिग बॉस पाचचा विनर झालाय ना, तर जी पूर-, लोक पूर्वी ट्रोल करत होते ते आता त्याच्या जवळ येतील आणि त्याचा फेमचा फायदा आपल्या स्वार्थासाठी घेण्याचा प्रयत्न करतील आणि त्याच्यातून आपण त्याचा फायदा घेऊन मोठे कसे होऊ, अशा प्रकारची लोक असतील. आणि दुसऱ्या प्रकारची माणसं ह्या अशा सडलेल्या मानसिकतेच्या असतात की त्यांना दुसऱ्यांनी मिळालेले यश पचवता येत नाही. त्यांना खूप ईर्ष्या निर्माण होते की मा-, असा एखादा माणूस कसा काय मोठा होऊ शकतो, इतक्या बिग बॉस सारख्या हाय प्रोफाईल शो मध्ये जाऊन विजेता कसा होऊ शकतो आणि मी इथेच कसा आहे. तर मित्रांनो, तुम्ही तिथेच आहात, कारण का तुमची असलेली सडलेली अशी मानसिकता आहे. आणि सूरज चव्हाण सारखा साधा आणि सरळ आणि स्वच्छ मनाचा माणूस असल्याच्यामुळे आज तो या बिग बॉस पाचच्या विजेत्या पदापर्यंत पोहोचला आहे. बाकी मित्रांनो, आमचं काही मत नाहीये. तुमचं मत काय ठेवायचं हा तुमच्या तुमच्या मानसिकतेचा प्रश्न आहे. तुमची चांगली मानसिकता असाल तर तुम्ही पुढे जाणाऱ्या माणसाला सपोर्ट कराल आणि तुमची एकदम खराब आणि सडलेली मानसिकता असेल तर तुम्ही या प्रकारे अशा प्रकारे येऊन कमेंट करा. बाकी मित्रांनो, सूरज चव्हाणच्या या प्रवासाबद्दल आणि सूरज चव्हाण आपला बिग बॉस सीझन पाचचा विजेता झालेला आहे याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.